नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर DHYAS VARDICHA ACADEMY YouTube channel पाहतोय आपण महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज 13 FEBRUARY आपण महत्वाचे 20 प्रश्न पाहतोय. प्रत्येक प्रश्न आपल्यासाठी महत्वाचा आणि ताकदीचा आहे. ठीक आहे मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला गुड मॉर्निंग. मित्रांनो, सकाळी रोज 6:30 वाजता आपले प्रत्येक प्रश्न आपला जात असतो. मित्रांनो, आपला पूर्णपणे व्हिडिओ तयार असतो. मित्रांनो, आपण जर प्रॉपरली केला तर आपल्या प्रत्येक प्रश्न याचा नक्की फायदा होऊ शकतो. ठीक आहे, 13 फेब्रुवारी हा दिवस पाहिला गेला जागतिक रेडिओ दिवस आणि सरोजिनी नायडू यांची जयंती. सरोजिनी नायडू जर पाहिला गेलं 1925 मध्ये, लक्षात ठेवायची गोष्ट आहे, आज 100 वर्ष पूर्ण होत आहेत. 1925 मध्ये ते कानपूरच्या काँग्रेस अधिवेशनाचे अध्यक्ष होते, त्याला 100 वर्ष पूर्ण होत आहेत आणि सरोजिनी नायडू यांची जयंती सुद्धा आहे. ठीक आहे, आजचा पहिला प्रश्न, जागतिक कडधान्य दिन दरवर्षी कोणत्या तारखेला साजरा केला जातो? तर उत्तर आहे 10 फेब्रुवारी रोजी साजरा केला जातो. लक्षात ठेवा, जगभरात डाळींच्या महत्वाची जागरूकता निर्माण करणे हा त्यामागचा उद्देश आहे. हा दिवस डाळींचे पोषण, अन्न सुरक्षा, पर्यावरणीय खाद्यावर प्रकाश टाकतो. आणि 2025 थीम काय मित्रांनो? कडधान्य कृषी खाद्य प्रणालीमध्ये विविधता आणणे ही काही प्रमुख डाळी आहेत. पुढील पाहिजेत, पण थीम काय मित्रांनो? कडधान्य कृषी खाद्य प्रणालीमध्ये विविधता आणणे हा त्याचा 2025 थीम आहे. मग काही प्रमुख डाळी कोणत्या मित्रांनो? ड्राय बीन्स आहे, राजमा आहे, ब्लॅक बीन्स आहे, पिंटो बीन्स मसूर आहे, मूग आहे, तूर आहे, वटाणे, हरभरा, हिरवे वटाणे आहे ना, राजगिरा, मॉथ, फवा बीन्स हे सगळे आहेत. ऍक्च्युली पाहायला गेलं, संयुक्त राष्ट्र महासंघाने 20 डिसेंबर 2013 रोजी एक ठराव मंजूर केला आणि 2016 हे वर्ष आंतरराष्ट्रीय कडधान्य वर्ष म्हणून घोषित केलं होतं. लक्षात ठेवा, आपल्याला हे सुद्धा माहित पाहिजे, आंतरराष्ट्रीय कडधान्य वर्ष केव्हा साजरं केलं होतं? 2016 मध्ये. ठीक आहे, ओके, पुढे जाऊया आपण. दुसरा प्रश्न पाहतोय मित्रांनो आपण, अमिताभ बच्चन यांचा डिजिटल अवतार नुकताच कोणत्या बँकेने लॉन्च केला आहे? तर उत्तर आहे IDFC बँकेने तो लॉन्च केला आहे. आयकॉन स्टुडिओच्या सहकार्याने IDFC first बँकेने आणखी 5 शहरामध्ये ब्रँड अँबॅसेडर अमिताभ बच्चन यांचा AI शक्तीवर चालणारा होलोग्राफिक अवतार लॉन्च केला. या उपक्रमाचा उद्देश ग्राहकांना नवीन आणि वैयक्तिक बँकिंग अनुभव प्रदान करणे हा महत्वाचा त्यांचा उद्देश आहे. ठीक आहे, तिसरा प्रश्न, नुकताच सुरू झालेल्या संयुक्त लष्करी सराव सायक्लोन 2025 कोणत्या दोन देशांदरम्यान आयोजित केला जात आहे? तर उत्तर आहे भारत इजिप्त दरम्यान तो आयोजित केला जात आहे. अलीकडे 10 फेब्रुवारी रोजी भारत इजिप्तमध्ये सायक्लोन 25 संयुक्त लष्करी सराव सुरू झाला. राजस्थान मधील महाजन फील्ड फायरिंग रेंज येथे हा सराव 14 दिवस चालणार आहे. त्याची ती तिसरी आवृत्ती आहे. पहिली आवृत्ती जानेवारी 23 मध्ये जैसलमेर राजस्थान येथे, दुसरी आवृत्ती इजिप्तमध्ये 24 मध्ये झाली आणि ही 25वी आवृत्ती ती कुठे? राजस्थानमध्ये. म्हणजे राजस्थान, इजिप्त, राजस्थान लक्षात ठेवायचं. ठीक आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन चौथा, कोणत्या चित्रपटाने अलीकडेच IFFR 25 म्हणजे इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवल रॉटरडॅममध्ये NETPAC म्हणजे NETPAC पुरस्कार जिंकला आहे? तर उत्तर आहे बॅड गर्ल हा पुरस्कार जिंकला आहे. आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव रॉटरडॅम स्वातंत्र्य आणि प्रायोगिक चित्रपटावर लक्ष केंद्रित करणारा हा एक प्रतिष्ठित चित्रपट महोत्सव आहे. ठीक आहे. NETPAC म्हणजे Network for the Promotion of Asian Cinema. हा पुरस्कार आशिया आणि पॅसिफिक प्रदेशातील वैशिष्ट्यपूर्ण चित्रपटात दिला जातो. रॉटरडॅम फिल्म फेस्टिवल फाउंडेशनने याचे आयोजन केले आहे. स्थापना त्याची 1972. ठिकाण कुठे आहे? रॉटरडॅम, नेदरलँडमध्ये. ठीक आहे. मग कुठल्या पिक्चर मिळाला? बॅड गर्ल या चित्रपटाला मिळाला आहे, हे आपल्याला माहित असावं, लक्षात ठेवा. ठीक आहे. पुढे जाऊया आपण. पाचवा प्रश्न, अलीकडेच कोणत्या राज्य सरकारने ग्रामीण विकासासाठी विकसिता गाव योजना सुरू केली आहे? तर ती ओडिशा राज्याने सुरू केली आहे. ओडिशा राज्याचे सीएम कोण आहेत? मोहन चरण मांझी. याचं राजधानी पाहायला गेली भुवनेश्वर. राज्यपाल डॉक्टर हरी बाबू कंभमपती, लक्षात ठेवा. सहावा प्रश्न, सरकारने पिनाका रॉकेट प्रणालीसाठी किती पेक्षा जास्त किमतीचे करार केले आहे? हा खूप पॉईंट महत्वाचा आहे. तर 10,000 कोटीचे करार केलेले आहे. पिनाका मल्टिपल लॉन्च रॉकेट सिस्टीमसाठी एरिया डॅनल म्युनिशियन टाईप 1 आणि उच्च स्फोटक रॉकेटच्या खरेदीसाठी संरक्षण संस्थांसोबत सरकारने 10,000 कोटी रुपयांहून अधिक किमतीचे करार केले. त्यामुळे भारतीय लष्कराची मारक क्षमता आता वाढत जाणार आहे. सातवा प्रश्न की एरो इंडिया मित्रांनो 2025 कोणत्या शहरात आयोजित केले जाणार आहे? प्रश्न काय विचारला मित्रांनो? एरो इंडिया लक्षात ठेवा, कोणत्या शहरामध्ये आयोजित केले जाणार आहे असा सिंपलसा प्रश्न विचारलाय. तर उत्तर आहे बंगळुरूमध्ये आयोजित केले जाणार आहे. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी 10 फेब्रुवारी 25 रोजी कर्नाटक बेंगळुरू येथील यलाहंका एअरफोर्स स्टेशन येथे एरो इंडियाच्या 15व्या आवृत्तीचे उद्घाटन केले. किती आवृत्ती आहे? 15वी आवृत्ती आहे, हे आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. थीम काय? अब्ज संधीची धावपळ. ठीक आहे, अब्ज संधीची काय? धावपळ.
आठवा प्रश्न, अलीकडेच कोणी फीस्ट 25 हे सॉफ्टवेअर लॉन्च केले आहे? तर लक्षात ठेवा, कोणी लॉन्च केले आहे असा आपल्याला प्रश्न विचारलाय, तर ते इस्रोने केलेलं आहे. स्थापना इस्रोची 1969, मुख्यालय बंगळुरू कर्नाटक, अध्यक्ष व्ही नारायणन. ठीक आहे. इस्रोने बघा फीसचा फुल नेम काय? फायनाईट एलिमेंट है ना अनालिसिस ऑफ स्ट्रक्चर. ठीक आहे. सॉफ्टवेअरची नवीनतम आवृत्ती प्रसिद्ध केली. सॉफ्टवेअर इस्रोच्या विक्रम साराभाई स्पेस सेंटरद्वारे विकसित केले गेले आहे. ठीक आहे, ओके. पुढे नववा प्रश्न, नुकतेच भारत भेटीवर आलेल्या ओपन AIचे CEO यांचे नाव काय आहे? असा सिंपलसा प्रश्न विचारला तर उत्तर आहे सॅम अल्टमन हे त्याचं नाव आहे, लक्षात ठेवा. दहावा प्रश्न, अलीकडे US green building काउन्सिलच्या वार्षिक रँकिंगमध्ये कोण अव्वल आहे? अव्वल कुठला देश आहे असं विचारलं तर उत्तर आहे चीन हा देश आहे. 2 नंबर कॅनडा आणि 3 नंबर कोण आहे? भारत आहे. US green building काउन्सिलच्या वार्षिक क्रमवारीत भारताने पुन्हा एकदा अधिक LED प्रमाण ग्रीन इमारती असलेले देश आणि प्रदेश तिसरे स्थान मिळवले आहे. 24 मध्ये 8.50 दशलक्ष चौरस मीटर क्षेत्र व्यापून 370 प्रकल्पांना LEED प्रमाणपत्र मिळाले आहे. ही कामगिरी शाश्वत उत्पादन आणि पर्यावरणीय जबाबदारीसाठी भारताची वचनबद्धता दर्शवते. ठीक आहे. 11वा प्रश्न, दरवर्षी विज्ञानातील महिला आणि मुलींचा आंतरराष्ट्रीय दिवस केव्हा साजरा केला जातो असा सुंदरसा प्रश्न विचारलाय, तर त्याचं उत्तर आहे 11 फेब्रुवारी रोजी साजरा केला जातो. चंद्रयान 4 मिशन हे कोणत्या वर्षामध्ये झोपवणार आहे? पहिलं पाहूया, पहिलं मिशन 22 ऑक्टोबर 2008. ठीक आहे. दुसरं चंद्रयान 2 22 जुलै 2019, तिसरं चंद्रयान 14 जुलै 23 आणि चौथं 2027 मध्ये प्रस्तावित आहे. ठीक आहे. पुढं तिसरा, सुभद्रा योजना कोणत्या राज्याची महिला केंद्रित योजना आहे? सुभद्रा योजना जर पाहिलं गेलं कोणत्या राज्याची आहे असा आपल्याला प्रश्न विचारलाय, तर ती राज्याची आहे ओडिशा राज्याची आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे. 14वा प्रश्न, नुकतेच निधन झालेले लतिका कट कोणत्या क्षेत्रात संबंधित आहे? ऍक्च्युली यांचं नाव प्रॉपर जर पाहिलं गेलं तर लतिका कट्टू आहे. ठीक आहे, शिल्पकला, लक्षात ठेवा. ठीक आहे, शिल्पकला. 15वा, अलीकडे बातमीमध्ये आलेला कोडवा समाज कोणत्या भारतीय राज्यातील आहे? तर तो कर्नाटक राज्यातील आहे. 16वा प्रश्न, इबोला लसी जगातील पहिली क्लिनिकल चाचणी कोणत्या देशाने सुरू केली आहे? लक्षात ठेवा, विचारचं उत्तर काय? युगांडा देशाने सुरू केली आहे. ठीक आहे, हा एक पॉईंट खूप महत्वाचा आहे. 17वा प्रश्न, मैत्री 2.0 नावाचे पोर्टल कोणत्या राज्याच्या अंतर्गत सुरू करण्यात आले आहे? मित्रांनो, ते महाराष्ट्र राज्याने सुरू केलेलं आहे, हे आपल्याला माहित असणं मित्रांनो आवश्यक आहे. तर काय आहे मैत्री 2.0? Maharashtra industry trade and investment है ना फॅसिलिटेशन सेल आहे. लक्षात ठेवायची गोष्ट आहे. ठीक आहे. बघा, मैत्री 2.0, ठीक आहे, महाराष्ट्र राज्याचं आहे. डिटेल पाहूया आपण काय आहे यात. राज्यातील, बघा पॉईंट काय, राज्यातील गुंतवणूकदारांना उद्योगासंबंधी परवाने, मंजुरी, आवश्यक सेवा सुलभ करण्यासाठी हे पोर्टल मदत करेल. वर्ष 16 मध्ये मैत्री 1.0 ची सुरुवात झाली होती. बघा, वर्ष 2016 मध्ये मैत्री 1.0 ची सुरुवात झाली होती आणि 2025 मध्ये आता पाहायला गेलं तर 2.0 ची सुरुवात केलेली आहे. उद्योग मित्र चॅट वॅट माहिती तत्परतेने उपलब्ध होण्यासाठी मैत्री पोर्टलवर उद्योग मित्र चॅट बॅट सुविधा उपलब्ध करण्यात आलेली आहे. ठीक आहे, मैत्री पोर्टल लक्षात ठेवा, 2.0 2025 मध्ये त्याची सुरुवात झालेली आहे. हे आपल्याला माहित असणं मित्रांनो आवश्यक आहे. ठीक आहे, कोणत्या राज्याने सुरू केलं मग? आपल्या राज्याने, महाराष्ट्र राज्याने सुरू केलेलं आहे. 18वा प्रश्न, नुकतीच AI वर 2 दिवसीय परिषद कुठे झाली आहे? ठीक आहे, AI वर 2 दिवसीय परिषद कुठे झाली असा प्रश्न विचारला आपल्याला, आपल्याला उत्तर माहित असणं आवश्यक आहे. मित्रांनो, ह्याचं उत्तर आहे पॅरिस, लक्षात ठेवा. ठीक आहे, काय आहे, 10 आणि 11 फेब्रुवारी 25 रोजी पॅरिसमधील ग्रँड पॅलेस येथे AI action summit आयोजित करण्यात आली होती. आणि खासियत काय, 100 देशाचे नेते हजर होते, लक्षात ठेवा. ठीक आहे, 100 देशाचे नेते हजर होते. आणि यांचं काय होतं, यांचा उद्देश काय की फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष एमॅन्युएल मॅक्रॉन यांनी सांगितलं की स्वच्छ ऊर्जा वापरून AI विकासावर भर देणे हा त्यांचा टार्गेट होता. आणि खासियत पाहायला गेलं, अमेरिकेचे उपराष्ट्र अध्यक्ष JD Vance सुद्धा याला हजर होते, हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. ठीक आहे, चलो पुढे जाऊया आपण. 19वा प्रश्न, अलीकडे नवाब सलाम यांचे लेबनॉनचे कितवे पंतप्रधान म्हणून निवड करण्यात आलेली आहे? तर उत्तर होतं कालचं 53वे, लक्षात ठेवा. आणि आजचा प्रश्न, फ्रान्समध्ये होणाऱ्या 2 दिवसीय AI शिखर परिषदेला भारतातर्फे कोण उपस्थित राहणार होते किंवा झाले आहेत, लक्षात ठेवा. नरेंद्रजी मोदी, अमित शाह, एस जयशंकर, निर्मला सीतारामन. आपल्याला कमेंट बॉक्स उत्तर सांगायचं की याचं उत्तर काय असणार आहे. आणि मित्रांनो, सर्वप्रथम आपण महत्त्वाचे प्रश्न घेतले, प्रत्येक प्रश्न आपल्या ताकदीचा आणि महत्त्वाचा आहे. ठीक आहे, आज आपण इथे थांबू, उद्या याच टाइमला याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you.